भैरवनाथ कानडे यांना राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कार प्रदान. उमरगा तालुक्यातील मुरुम येथील बसव प्रतिष्ठान या अखिल भारतीय सामाजिक संघटनेच्या वतीने महात्मा बसवेश्वर जयंती उत्सवाच्या निमित्ताने शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल देण्यात येणारा राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कार चिकुंद्रा येथील सहशिक्षक तथा पत्रकार भैरवनाथ खंडू कानडे यांना प्रदान करण्यात आला. मुरुम येथील रत्नमाला मंगल कार्यालयात दिनांक 23 रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत सदर पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. यावेळी नागपूरचे एम्सचे अध्यक्ष तथा माजी खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, MCIMचे सदस्य तथा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब हरपळे, लातूर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, बसव प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे यांच्या हस्ते श्री कानडे यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, पुष्पहार देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमरगा जनता बँकेचे चेअरमन शरण पाटील हे होते. यावेळी भाजपा ओबीसी महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा उज्ज्वलाताई हाके, उमरगा विधिज्ञ मंडळ अध्यक्ष ॲडव्होकेट जी. के. गायकवाड, पंचायत समिती माजी सभापती सचिन पाटील, माजी नगराध्यक्ष रशीद शेख, धनगर समाज संघर्ष समिती प्रदेशाध्यक्ष अनंत बनसोडे, लातूर जिल्हा अध्यक्ष अनिल पुजारी, सातलिंग स्वामी, बसव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रामलिंग पुराणे आदींची प्रमुख उपस्थिती होती. भैरवनाथ कानडे हे ज्ञानकिरण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तसेच जिल्हा मराठी भाषा समितीचे सदस्य आहेत. त्यांनी आजतागायत शैक्षणिक, सामाजिक, पत्रकारिता, निवेदन, सांस्कृतिक, साहित्य आदी क्षेत्रात भरीव योगदान दिले असून यापूर्वी त्यांना महाराष्ट्र राज्य शासनाच्या राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कारासह विविध संस्था संघटनांच्या वतीने सन्मानित करण्यात आले आहे. सदर पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.